छत्रपती संभाजीनगर येथे नाभिक समाजाच्या महामेळाव्याचे आयोजन लवकरच करण्यात येणार आहे. जननायक कर्पुरी ठाकूर यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त महाराष्ट्रात प्रथमच छत्रपती संभाजीनगर येथे महामेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. या महामेळाव्यासंदर्भात पहिली बैठक नुकतीच काल पार पडली. या बैठकीला नाभिक समाजातील विविध संघटनेचे पदाधिकारी विशेष उपस्थिती होते. या बैठकीसाठी माजी खासदार भागवतजी कराड साहेब, माजी केंद्रीय अर्थमंत्री तसेच छत्रपती संभाजीनगरचे माजी महापौर बापू घडामोडे यांची विशेष उपस्थिती होती. या बैठकीचे आयोजन खासदार भागवतजी कराड साहेब यांच्या कार्यालयामध्ये करण्यात आले होते. या संदर्भात भागवतजी कराड साहेब यांनी जी माहिती दिली ती पुढील प्रमाणे आहे.
उशीर लय उशीर.
हां, ते होणार नाही. पण गार्डनमध्ये जर तुम्ही केलं तर रामनाथ ठाकूरजीचा पुतळ्याचं अनावरण करू शकतो. सॉरी, कर्पुरी ठाकूर, आपण रामनाथ ठाकूरजीच्या हातानं करू. त्यांना बोलवतो, ते माझे जवळचे सिनियर आहेत, मला सहकारी आहेत. ज्यावेळेस मी मंत्री नव्हतो त्यावेळेस मी आणि ते एकाच बिल्डिंगमध्ये राहत होतो. माझ्या शेजारचे जो 301 नंबरचा फ्लॅट त्यांचा होता आणि 302चा माझा होता. कळलं ना तुम्हाला? तर एकंदरीत आपण सगळे एकत्र काम करू. मी एवढंच या प्रसंगी सांगतो की आपण समाजाचे एक आता आधारस्तंभ आहात, आपण पुढे आलेला आहात, शहरात राहताय, पण तुम्ही सुधारला तर तुमच्यावर जबाबदारी मागं वळून पाहण्याची आहे, गोरगरिबांना मदत करण्याची जबाबदारी आहे. जननायक कर्पुरीजी ठाकर जन आपला शताब्दी महोत्सव याचं एक आपण लेटर पॅड तयार करू आणि लेटर पॅड तयार करून त्या निमित्तानं आपण पुढची बैठक घेऊ आणि पुढची बैठक घेऊन किती साधारण किती मोठा मेळावा घ्यायचा त्याच्यावर ठरवू. पण ते मेळावा घेण्याच्या अगोदर तुम्ही चौघं जे व्यासपीठावर बसले, अजून तुमच्यातले तुमच्या तुमच्या भागातलं गार्डन एखादं शोधा आणि आम्हाला ह्या 8-10 दिवसात ऑर्डर द्या. मी 3 हप्ते दिल्लीला राहील अधिवेशनामध्ये, पण आल्यानंतर मी कमिशनरला बोलून घेतो आणि ते मंजूर करून घेतो आणि आपण मेळावा घेऊन कर्पुरी ठाकूरजीचा संदेश प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक गावामध्ये कसा जाईल त्यासाठी प्रयत्न करू. त्याच्यासाठी आपण प्रेस कॉन्फरन्स घेऊ, प्रेसमध्ये देऊ, त्यांच्यावरती लेख छापून आणू. तुम्ही
तसं ते सोशल मीडियातले बी त्यांचे ते पोस्टर आणि कॅलेंडर.
कॅलेंडर छापून द्यायची, मी तुम्हाला देतो. समजा कर्पुरी ठाकूरचा फोटो टाकून एक मोठं कॅलेंडर आपण छापून देऊ, सगळ्यांच्या घरामध्ये ते लागेल, ते पण करू आपण.
सगळ्यांच्या घरामध्ये.
हे सगळं करू आपण, पण ह्याला वारंवार भेटण्याची गरज आहे. आणि आपल्यासाठी अवेलेबल 24/7 आपला OBC नेता आहेच बापू, ते शहराच्या बाहेर कुठे जात नाही. हां, तुमच्याबरोबर हे 2-4 लोक जोडायचे वेगवेगळ्या समाजातले. आम्ही एक आपण एक काही करू. ज्यांना ज्यांना काम करायची इच्छा आहे त्यांची नावं तुम्ही यांच्याकडे द्या, ह्या व्यासपीठावर लोकांकडे द्या, आपण सगळे एकत्र येऊ. हां, तुमचा समाज जवळजवळ 50-60 हजार आहे, आपणाला 5-10 हजाराचा मेळावा घ्यायला काय लागेल?
काही यांचीच 10,000 जमू शकते मग.
तुमचे जर 10,000 जमले तर तुमचा महाराष्ट्राच्या अध्यक्षाला मी इथं बोलवतो. आम्ही म्हणजे आम्ही शक्य असेल तर मी पुढे जाऊन चर्चा केली नाही, पण आपल्या नेत्याला बोलू आपण, फडणवीस साहेबांना बोलू. फडणवीस साहेब हे नेहमीच दीन दुबळ्याच्या कामासाठी असतात, त्यांच्यासाठी मी तुम्हाला 4 लोकांना घेऊन जाईल, फडणवीस साहेबांची भेट करून देईल आणि त्या मेळाव्याला फडणवीस साहेबांचे प्रमुख अतिथी राहतील. असंही करू आपण. फडणवीस साहेब आणि रामनाथजी ठाकूर हे 2 नेते आपण इथं आणू. ठीक आहे, तर असं एकंदरीत काम करू, एवढे या प्रसंगी बोलतो.